शेअर मार्केट खरंच कसं काम करतं, फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय, अशा प्रश्नांची उत्तरे शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. स्वागत आहे मार्केट मित्र या तुमच्या अनुकूल शेजारी पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने फायनान्स संबंधी सर्व गोष्टी समजून घेऊ. मी तुमची होस्ट भाग्यश्री आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग आणि इकॉनॉमिक ट्रेंडसारख्या विविध विषयांमध्ये मुळाशी जाऊ. तुम्ही एक बिगिनर असाल किंवा सीझन इन्व्हेस्टर, हा पॉडकास्ट फायनान्स वर्ल्डमधील कॉम्प्लेक्सिटीचा मार्गदर्शक असण्यासाठी येथे आहे. मग मागे टेकून रिलॅक्स करा आणि चला एक्सप्लोर करूया आज मार्केटमध्ये आपल्यासाठी काय आहे. नमस्कार आणि मार्केट मित्रच्या आजच्या एपिसोडला स्वागत. मी भाग्यश्री आणि आज आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगसाठी महत्त्वाच्या असलेल्या फंडामेंटल ॲनालिसिसच्या महत्त्वाकडे जाणार आहोत. हे जरा फॅन्सी शब्द वाटत असेल, पण काळजी करू नका, मी तुम्हाला सोप्या भाषेत समजावून सांगते. fundamental analysis म्हणजे कंपनीची खऱ्या अर्थाने किंमत समजून घेणे. हे समजण्यासाठी दोन मुख्य भाग पाहिले जातात, क्वांटिटेटिव्ह म्हणजे संख्यात्मक आणि क्वालिटेटिव्ह म्हणजे गुणात्मक ॲनालिसिस. तर हे शब्द काय दर्शवतात? क्वांटिटेटिव्ह म्हणजे संख्यांशी संबंधित गोष्टी, जसे की कंपनीची महसूल, नफा किंवा कर्ज. जसं तुम्ही तुमचा बँक बॅलन्स तपासत असता किंवा महिन्याचा खर्च मोजत असता तसं. दुसरीकडे क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस म्हणजे कंपनीचं नेतृत्व, उत्पादने, उद्योगातील ट्रेंड्स आणि बाजारातील प्रतिष्ठा यासारख्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो. हे असं आहे की जसं तुम्ही तुमचं घर किती मजबूत आहे ते पाहताय, क्वांटिटेटिव्ह, आणि त्याचवेळी ते घर चांगल्या शेजारात आहे का हेही तपासताय, अर्थात क्वालिटेटिव्ह. दोन्ही भाग महत्वाचे आहेत, कारण यामुळे कंपनीचं संपूर्ण चित्र समोर येतं. चला तर मग क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिस पासून सुरुवात करूया. जिथे संख्यांचा खेळ असतो इथे कंपनीचे फायनान्शियल स्टेटमेंट्स तपासले जातात, ज्याला कंपनीच्या आर्थिक स्थितीचं रिपोर्ट कार्ड म्हणलं जातं. तीन मुख्य फायनान्शियल स्टेटमेंट्स आहेत, इन्कम स्टेटमेंट, बॅलन्स शीट आणि cash flow statement. Income statement तुम्हाला कंपनीने किती पैसे कमावले आणि किती खर्च केले हे सांगते. यातील फरक म्हणजे नफा, आणि हा महत्वाचा आहे कारण नफा करणारी कंपनी तुमची गुंतवणूक वेळोवेळी वाढवू शकते. यानंतर बॅलन्स शीट तुम्हाला कंपनीकडे काय आहे, संपत्ती आणि काय देणे आहे, जमा हे दाखवते. जर संपत्ती जमापेक्षा जास्त असेल तर कंपनी आर्थिकदृष्ट्या चांगल्या स्थितीत आहे. शेवटी कॅश फ्लो स्टेटमेंट तुम्हाला कंपनीत पैसे कसे येत आहेत आणि कसे जात आहेत हे सांगते. पॉझिटिव्ह कॅश फ्लो म्हणजे कंपनी स्वतःच्या खर्चाचा भार उचलू शकते आणि खूप कर्ज न घेता वाढ करू शकते. क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिसमध्ये आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे फायनान्शियल रेशोज वापरणे, जसे की price to earnings, P E ratio. हा रेशो तुम्हाला दाखवतो की एखादा स्टॉक त्याच्या कमाईच्या तुलनेत वाजवी किमतीत आहे का. उदाहरणार्थ, जर एखाद्या कंपनीच्या इतर कंपन्यांच्या तुलनेत पीई रेशो कमी असेल तर स्टॉक अंडर व्हॅल्यूड असू शकतो, म्हणजे गुंतवणुकीसाठी चांगली संधी असू शकते. आता आपण क्वालिटेटिव्ह अनालिसिसकडे वळूया. इथे आपण आकड्यांपलीकडे जाऊन कंपनीची गुणवत्ता समजून घेतो. या भागातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे कंपनीचं व्यवस्थापन, कंपनी चालवणारे लोक. कारण चांगली व्यवसाय संकल्पना असली तरी ती योग्य पद्धतीने व्यवस्थापित न केल्यास अपयशी होऊ शकते. हे एका रेस्टॉरंटसारखे आहे. जेवण कितीही चांगलं असलं तरी व्यवस्थापक नीट कामकाज हाताळत नसेल तर सगळं कोलमडू शकतं. मजबूत नेतृत्व, स्पष्ट दृष्टी आणि अनुभव दीर्घकालीन कामगिरीत खूप फरक करू शकतात. क्वालिटेटिव्ह अनालिसिसचा दुसरा भाग म्हणजे कंपनीची उत्पादने किंवा सेवांचा अभ्यास करणे. ती नवकल्पनात्मक आहेत का? ती खरी समस्या सोडवतात का? उदाहरणार्थ, एखादी ऑटोमोबाईल कंपनी अनेक वर्षांपासून उद्योगात आहे आणि सतत नवकल्पना करत आहे, बाजाराच्या मागण्या पूर्ण करत आहे. चांगल्या व्यवस्थापनासह असा व्यवसाय दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उत्कृष्ट संकेत असतो. शेवटी नेहमी उद्योगातील ट्रेंड्सचा विचार करा. तुम्हाला अशा कंपनीत गुंतवणूक करायची नसेल जी घटत्या उद्योगात आहे, बरोबर? नवीन उदयोन्मुख क्षेत्र वेगाने वाढण्याची शक्यता असते आणि या क्षेत्रातील कंपन्या दीर्घकालीन वाढीसाठी चांगल्या असतात. सारांशात, फंडामेंटल अनालिसिसमध्ये संख्यांची तपासणी आणि व्यवसायाचा सर्वांगीण अभ्यास दोन्हीचा समावेश आहे. कंपनीच्या आर्थिक स्थिती, नेतृत्व आणि बाजारातील स्थान समजून घेऊन तुम्ही अधिक माहितीवर आधारित निर्णय घेऊ शकता आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून गुंतवणूक करू शकता. कन्क्ल्युजन. जर तुम्हाला आजचा एपिसोड उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. मार्केट मित्र बाय एंजल वनच्या अजून मैत्रीपूर्ण चर्चेसाठी ऐकत रहा. आमच्या पुढील एपिसोडसाठी ट्यून रहा, जिथे आपण I P O बद्दल अधिक जाणून घेऊ. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळी भेटेपर्यंत happy investing. Investments in securities markets are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. For detailed disclaimer, visit our website.